या ठिकाणी दिवसभरात घडल्या आणि त्यामुळं ही आम्ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे खर तर गेल्या अनेक दिवसांपासनं काकासाहेब कोयटे यांच्या संपर्कात मी स्वतः होतो माझे आमदार कोल्हेताई होत्या अगदी परवा उमेदवारी जाहीर करापर्यंत त्याच्या आधी आमची बैठक झाली सगळे उमेदवार त्यांना सांगण्यात आले त्यांच्याही वॉर्डातले उमेदवार कोण द्यायचे आहे त्यांनी ती ते अपेक्षा व्यक्त केली आणि त्या दिवशी रात्री आम्ही आमचे एकवीस उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केले अगदी काल परवापर्यंत घरातलं सीट द्यायचं म्हणून त्यांनी खाली वॉर्डामध्ये असा त्यांची सूचना आली होती त्यामुळं आम्ही ते जाहीरही केलेलं नव्हतं परंतु त्यांनी दिलेला एक उमेदवार आम्ही जाहीरही केला होता परंतु अचानक काही तालुक्याबाहेरील शत श शक्ती त्या ठिकाणी सक्रिय झाले आणि नेहमीप्रमाणे आपल्या तालुक्यावर वक्रदृष्टी त्या ठिकाणी पडली आणि आमचा उमेदवार हा कोपरगावात फायनल झाला ना की शेजारच्या तालुक्यात पुण्या मुंबईला जाऊन आमची उमेदवारी फायनल झालेली नाही आणि कदाचित त्या ठिकाणी माझं वय कमी आहे काकासाहेब कोयटे हे शहात्तर वय आहे नगरपालिका पूर्णत्वात जावस तर त्यांचं एक्याऐंशी वय राहील त्यांचा राजकीय अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे आणि म्हणून कुठंतरी त्याला राजकीय डावपेच म्हणा किंवा शहकट शहाचं राजकारण म्हणा या ठिकाणी गुरफटून ठेवून अगदी सकाळपर्यंत त्या ठिकाणी कुठलीही कल्पना आमच्याशी महिनोन महिन्या चर्चेत असलेल्या काकासाहेब कोयटे यांनी दिली नाही आणि अचानक शहर विकासाचा पुळका त्या ठिकाणी आल्याचं जाणवलं कारण की मी स्वतः विजन डॉक्युमेंट कसं राहणार आहे त्याचे प्रमुख आपण राहणार आहोत कशा पद्धतीने कोपरगावला पुढं न्यायचं आहे त्या ठिकाणी आपल्या त्या ठिकाणी कुंभमेळा होतो आहे त्यामध्ये बऱ्याच कमी शहरांना मधून नदी जाती आपल्या दोन्ही बाजूचं सुशोभीकरण कसं करता येईल प्रत्येक घेतलेला उमेदवार हा कशा पद्धतीने सिलेक्शन केलं उमेदवार यादी त्यांच्याबरोबर शेअर केलेली होती परंतु आणि त्याच दिवशी संध्याकाळी उमेदवारी आम्ही जाहीर केली त्यांच्या सांगण्यावरूनच आम्ही वरचा उमेदवार खालचे सगळे संवादातून आम्ही ती सगळी उमेदवार यादी जाहीर केली पण कुठंतरी कोपरगाव हितासाठी नव्हे तर व्यक्तिगत स्वार्थासाठी त्या ठिकाणी त्यांनी त्या प्रतारणा केली आमच्याशी दगा फटका केला गद्दारी शब्द थोडासा जास्त होईल परंतु त्यांनी अंधारात ठेवून त्या, त्या ठिकाणी राजकीय त्यांचं गणित साधण्याचा प्रयत्न या ठिकाणी केविळवाणी प्रयत्न मी म्हणेल कारण की सकाळी ॲक्शन झाली आणि दुपारनंतर जी काही रिॲक्शन आम्हाला जनतेतून आलेली आहे त्यांनी आम्हाला निश्चितपणाने खात्री पटलेली की आजच आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी विजयी झालेला आहे कारण की ज्या पद्धतीच्या समोरच्यांची उमेदवारी न करण्याची त्या ठिकाणी घाई झालेली आहे मग कसेबसे आमचे काही नाराज झालेले उमेदवार असतील त्यांना खेचण्याचा प्रयत्न चाललेला आहे किंवा त्यांना कोणी हो म्हणत नाही आहे आधी ज्यांना काम करायला लावलं अशा उमेदवारांना थांबून दुसरे उमेदवार अशा अनेक घटना त्यांच्या गोटामध्ये होत आहे आमचे जे जा जाहीर न झालेले वॉर्ड आहे तिथं देखील अनेक उमेदवार त्यांचे आमच्याकडं संपर्क आज साधता आहे परंतु आमच्याकडं आधीच गर्दी झालेली असल्यामुळं आम्ही जे काही इलेक्टिव मेरिटमधले आहे त्याच उमेदवारांना त्या ठिकाणी आम्ही उमेदवारी देणार आहोत अनेक नाट्यमय घडामोडी नाराजीमय घडामोडी झाले अनेक प्रमुख नेते त्या ठिकाणी ने, उपस्थित नसल्यानं अनेक भोया खरं तर शहरमध्ये उंचवल्या गेलेल्या आहे की एकही कार्यक्षम नेतृत्व त्यांच्या पार्टीकडं नसल्यामुळं त्यांना शेजारच्या तालुक्यातून किंवा बाहेरच्या तालुक्यातल्या आ, आका म्हणाल किंवा त्यांच्याने हँडल करून त्या ठिकाणी घ्यावा लागलं हीच खरं कोपरगावच्या दृष्टीने दुर्दैवी बाब आहे आणि स्वाभिमानी कर या बाहेरील तालुक्या बाहेरील शक्तींना निश्चितपणाने भीक घालणार नाही आणि हे लादलेलं पार्सल त्या ठिकाणी पुन्हा जिकडं झालं आहे त्या दिशेने देऊन टाकतील ही मला खात्री आहे निश्चितपणाने त्या ठिकाणी त्यांचा उल्लेख देखील त्यांना उमेदवारी मिळाल्यावर त्यांनी केलेला आहे पत्रकार आणि कोपरगावचे नागरिक सुज्ञ आहेत त्याच्यामुळे हे स्वाभिमानी कोपरगाव स्वाभिमानी कोपरगाव आपल्या या अशा भूलतापांना बळी पडणार नाही वेळेवर लादलेल्या उमेदवारांना ला। त्या ठिकाणी हे होणार नाही आणि आम्ही एक युवा पॅनल सक्षम पॅनल देण्याचा हे केलेला आहे अर्थातच निवडणूक सुरुवात झाल्यावर मी त्या ठिकाणी काकासाहेब कोयटे यांच्याकडे आशीर्वाद घ्यायला गेलो होतो तु। तुम्ही द्याल तो उमेदवार मान्य राहील आणि असा आशीर्वाद देखील त्यांनी मला खरं तर दिलेला होता परंतु त्यांच्याही काही कंपल्शन राहिलेल्या असेल समोर उमेदवार न मिळाल्यामुळं जे काय आपल्या तालुक्यातील आमदारांनी ज्यांचं कोणाचं मांडलिकत्व स्वीकारलेलं आहे त्यांच्याकडं हाक दिले असेल आणि त्यांनी कदाचित त्या ठिकाणी यांना उमेदवारी करण्यासाठी काही कारणास्तव भाग पाडलेला आहे असं सर्वश्रुत झालेलं आहे त्याच्यामुळे याच्यात काही शंका राहिलेली नाही आता आमचे तर सीट फायनल झालेले त्याच्यामुळे आम्ही जे काय आमचे चोवीस कॅरेट उमेदवार होते ते दिले गेलेले आहे आता अठरा कॅरेट सोळा कॅरेट काय असतील कारण त्यांचेच उमेदवार त्यांना उमेदवारी करता येत नाही आणि राष्ट्रवादी त्यांनी प्रवेश केल्या केल्या त्यांनी राष्ट्रवादीच त्या ठिकाणी नेमकी ते, ते राष्ट्रवादीचे आहे का दुसऱ्या तालुक्यातले आहे हा खरा संशोधनाचा भाग झालेला आहे तालुक्याबाहेरची शक्ती तुमच्याच पक्षातली आहे वरिष्ठांकडे काही त्याच्याबद्दल नाही असं आहे की कोपरगाव तालुक्याला हे नवीन नाही काहींच्या स्वार्थापायी त्या ठिकाणी अनेकदा या ठिकाणी हस्तक्षेप होतं कधी स्वर्गीय कोल्हेसाहेब काळेसाहेब कोणीही इतरांचं मांडलिकत्व स्वीकारलं नाही कोपरगावाची अस्मिता जपण्याचं काम केलेलं आहे परंतु अलीकडचं काही वर्षांचा आपण जर अनुभव घेतला तर त्या ठिकाणी दोन हजार चारमध्ये बाहेरील शक्तींनी हस्तक्षेप केला हे अतिशय महत्वाचं जबाबदारी पूर्व मी आपल्याला सांगू इच्छितो की दोन हजार चार मध्ये बाहेरील शक्तींनी हस्तक्षेप केला नऊ मध्ये केला आणि सलग दहा वर्ष तालुक्याला जो आमदार अपेक्षित नव्हता असा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून दिला गेला तीन हजार सहाशे पन्नास दिवस त्या ठिकाणी एकही प्रश्न सभागृहात न विचारणारा एकमेव दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आमदार जर कोणी असेल तर ते आपल्या तालुक्याचे अशोक काळे आमदार होते म्हणजे ज्या कामासाठी आपण त्यांना निवडून दिलं होतं लोकांचं प्रतिनिधित्व सभागृहामध्ये करायचं ते सलग दहा वर्ष एकही प्रश्न न विचारणारा रेकॉर्डला आहे एक, एक आमदार आपल्या या तालुक्याला लाभले आणि ते लादण्याचं काम आपल्या तालुक्यातील जनतेने केलेलं नव्हतं ते तालुक्या बाहेरच्याच शक्तींनी ते काम केलेलं होतं आणि अटेंडन्स सुद्धा एक दोन टक्क्याच्या वर त्या सभागृहामध्ये अटेंडन्स त्यांची नव्हती त्या उलट कोल्हेताईंनी ताईंनी कोल्हे साहेबांनी हजारोंच्या वर त्या ठिकाणी प्रश्न साहेबांनी विचारलेले आहे ताईंचा अटेंडन्स नव्याण्णव टक्के सभागृहात राहिलेला आहे आणि आपण मागच्याच महिन्यात बघितलं की देशाच्या नेतृत्वानी तालुक्यातील इथं नावलौकिक देश पातळीवर झालं कुठंतरी ते इतर तालुक्याच्या नेते मंडळीमध्ये खुपलं आणि त्याचाच भाग म्हणून पुन्हा हा तालुका अधोगतीत गेला पाहिजे आपली राजकीय अडचण होऊ नये म्हणून काहीतरी कुठंतरी राजकीय ज्याला आपण हस्तक्षेप आणि डावपेच म्हणतो याचाच हा परिणाम आहे माझी आमदार मोदयाला विनंती राहील की तुमच्याही पार्टीत अनेक सक्षम उमेदवार होते अर्थात काकांच्याही घरामध्ये संदीप कोयटेसारखे युवा उमेदवार होते जो पूर्ण वेळ देऊ शकतो या ठिकाणी न्याय देऊ शकतो वेळप्रसंगी हाकेला ओ देऊ शकतो त्यांनी त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये काकांनी सांगितलं की मी मोठ्या कामांसाठी फक्त तिकडे जाईन छोट्या कामांसाठी मी जाणार नाही इथं गरिबांचे छोटेच काम त्या ठिकाणी आडलेले आहे आणि या छोट्याच कामांसाठी हाकेला ओ देणारा माणूस पाहिजे या ठिकाणी हेलिकॉप्टर पुढारी किंवा राज्य देश पातळीवरचे नेतृत्व करणारे उमेदवार या ठिकाणी लोकांना नको आहे सर्वसामान्य गोरगरिबांच्या सुखात दुखात जाणारा उठणारा मोटरसायकलीला किक मारून लगेच त्या ठिकाणी हजर होणारा रात्री दोन वाजता सेकील फोन उचलणारा असा एक कार्यक्षम अनुभवी प्रशासकीय अनुभव असलेला पूर्ण वेळ देता येणारा असा कार्य करता पाहिजे ना की एखाद्याचं मांडलिकत्व स्वीकारणारा नगराध्यक्ष जो इतरांना लादायचा आहे आणि हा राजकीय डाव सुज्ञ नागरिक आणि कोपरगावचे विशेषतः युवा वर्ग जो या ठिकाणी परिवर्तन पाहू इच्छित आहे कारण की आज आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये पंच्याहत्तरच्या वर या ठिकाणी निवडणूक न लढवण्याचा एक धोरण पक्षीय स्तरावर घेतलेला आहे त्याचं कारण हे आहे की या ठिकाणी नव्या उमेदीचे नव्या जोशाचे उमेदवार नव्या संकल्पने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अधिकच कार्यक्षम पद्धतीने वेळ देता येतो आणि त्याला न्याय देता येतो त्या पदाला आणि म्हणून आम्ही देखील आमच्या उमेदवारीमध्ये जवळपास सोळा नवीन चेहरे दिलेले एकवीस वीस, वीस उमेदवार जे जा आता जाहीर झालेले आहे आणि त्यातले सात ते, ते आठ उमेदवार हे अगदी नवीन उमेदवार आहे युवा उमेदवार आहे त्याच्यामुळं हा युवा वर्ग या ठिकाणी निश्चितपणाने एक इतिहास घडाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे पक्षविरोधी कारवाईबद्दल नाही वरिष्ठ योग्य तो निर्णय घेतील येत्या काही महिन्यांमध्ये मी तक्रार आम्ही तक्रार करणार नाही पक्षाकडं सगळं माहिती असती पक्षाकडं याची नोंद असती ज्या काकासाहेब कोयटे यांनी काही महिन्यांपूर्वी अमित भाई शहांबरोबर त्या ठिकाणी निवेदन दिलं ज्यांच्या मार्फत ज्यांच्या घरी जेवण केलं तेच आज एका सह पक्षाचे उमेदवार होता आहे याच्यातच सगळं काही आलेलं आहे त्याच्यामुळे वेगळं विश्लेषण याचं काय आम्ही करू पाहू इच्छित नाही त्याच्यामुळं एक आपल्या तालुक्यातील युवा शक्ती पुढे जाताना ज्यांच्या ज्यांच्या डोळ्यात खुपता आहे त्या सगळ्या शक्ती एकत्रित येऊन त्या ठिकाणी हा तालुक्याचा ता परिवर्तनाची लाट रोखू पाहत आहे पण मी त्यांना सांगू इच्छितो हो की येणाऱ्या दोन तीन तारखेला जो काही विजय गुलाल आहे तो आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही कारण की सकाळच्या ॲक्शनची रिॲक्शन आम्हाला दुपारनंतर यायला लागलेली आहे आम्ही खर तर आभार मानू इच्छितो आमदार महोदयांचे की त्यांनी अजून सोपी आम्हाला ही निवडणूक केलेली आहे त्याच्यामुळे आम्हाला आम्ही निश्चिंत झालेलो आहे की आता ही विकासाची जी काय परिवर्तनाची लाट ला ने। ने ही उफळलेली आहे ही तीन तारखेला निकालालाच या ठिकाणी थांबल्याशिवाय राहणार नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते म्हणता आहे की आमच्यापेक्षाही वरच्या उमेदवाराला दोन मतं तरी व्हायना आमच्या प्रत्येक प्रभागातून अधिकचे मिळतील अशी खात्री आमच्या स्थानिक खाली उमेदवारांना वाटायला लागलेली आहे मला लागतं असं मी मीडियाच्या माध्यमातून सांगितलं शुगरचंही त्यांनी प्रॉब्लेम सांगितलं अर्थातच काकांचं वय शहात्तर असल्यामुळं टर्म संपर एक्क्याऐंशी होणार आहे आणि काळानुस्वरूप अशा काही ते आजची नाही काका पंचवीस वर्षापासून काकांना खरं तर डायबिटीज आहे त्याच्यामुळं त्याच्यावर मी काय फारसं भाष्य करू इच्छित नाही परंतु एक युवा कार्यकर्त्याला आशीर्वाद देण्याऐवजी मी आशीर्वाद घेतलेही होते तीन तीन चार चार तास आमच्या बैठकी झाल्या होत्या विविध विषयांवर विचार मंथनही झाला होता उमेदवारी यादीही त्यांना संपूर्ण दाखवूनच त्या ठिकाणी जाहीर केल्यानंतर अचानक रात्रीतून असं काय घडलं की सकाळी मला साडेआठला ला निरोप आला की अशा पद्धतीच्या घडामोडी काढल्या आणि गेल्या काही दिवसांमध्येच कुठंच विकासाचा कळवळा किंवा काळजी न वाटणाऱ्या काकांना अचानकपणे त्या ठिकाणी काळजी वाटायला लागली आणि त्यांच्याच उमेदवार त्यांनी जाहीर करायला लावलं काल परवा आमच्याकडून तो उमेदवारीचं प्रमाणपत्र घेऊन गेला आणि आज लगेच तिकडं उडी घेतली तर याच्यापेक्षा दुटप्पी भूमिका दुसरी होऊ शकत नाही आणि अठरा दिवस आमचे उमेदवार काही वर्षांचे नऊ वर्ष त्याच्या आधी सामाजिक उपक्रमामध्ये किंवा रोज सर्वसामान्यांच्या आज नगर जा संजयनगर जा गांधीनगर जा किंवा पूर आला खडकीच्या पुरामध्ये असल कुठेही आडी अडचणीच्या वेळेस त्या ठिकाणी ग्राउंडवर उतरून पाण्यात उतरून काम करणारा एक कार्यकर्ता उमेदवार आहे आणि खालचे उमेदवार आमचे बघता आज मेजॉरिटी त्या ठिकाणी निश्चितपणाने येताना दिसते आहे मागची जी चूक झाली खाली एक आणि वरती एक ही चूक काय कोपरगाव ह्या वर्षी करू इच्छित नाही कोपरगावकर आणि म्हणून खालचेही उमेदवार आमची मेजॉरिटी येत असल्यामुळे वरचाही उमेदवार आमचाच त्या ठिकाणी नी निवडून येणार ये आहे याची खात्री कोपरगावकरांना पटलेली आहे अनेक त्या निमित्ताने संवाद मेसेज आम्हाला प्राप्त झालेले आहे असेल किंवा असं आहे की त्यामध्ये क्रीडा संकुल हे तालुका क्रीडा संकुल आहे ते शहर क्रीडा संकुल नाही आणि त्याच्यामुळं शहरातील मध्यभागी जे असलेल्या रिकाम्या तहसील मैदानचं ग्राउंड असेल हे अनेक कार्यक्रमांना ला आपल्याला लागतं आणि मग एक चारशे मीटरचा ऑलिम्पिक साईज जो ट्रॅक असतो तो, तो करण्यासाठी सिंथेटिक ट्रॅक करण्यासाठी याला जी लागणारी जागा आहे ती स्वर्गीय कोल्हे साहेबांनी त्यावेळेस विनामूल्य त्या ठिकाणी शासनाला दिली आणि त्यावेळेस शहरालगत किंवा आता तर शहर ग्रामीण भाग जो शहरात झालेला शहरातच आहे शहराच्या एका कोपऱ्यात आहे त्याच्यामुळं त्याच्यात अनेक केसेस झाल्या सगळं झालं त्याच्यामध्ये ही तालुका क्रीडा संकुल आजही नगर जिल्ह्यातले सगळे तालुका क्रीडा संकुल आपण बघा अतिशय दयनीय अवस्था आहे पत्रे फुटलेले आहे झुरळ त्या ठिकाणी जाळं झालेलं आहे आणि आपलं उत्कृष्टपणे सकाळी आपण यावं त्यांनाही मी आमंत्रण करेल की त्यांनी येऊन समक्ष वागावं की त्या ठिकाणी किती लोक रोज त्या ठिकाणी वेटिंग असते इतके लोक त्या ठिकाणी बॅडमिंटन वॉकिंगला त्या ठिकाणी येतात आणि त्याचबरोबर त्यांनी बस स्टँड असल नगरपालिका इमारत असल किंवा तुमची लायब्ररीची वाचनालय असल ब्रिगेडची इमारत असल किंवा त्या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल पंचायत समितीची इमारत असेल या सगळ्या इमारती आदरणीय कोल्हेताईंच्याच कालखंडामध्ये झाल्या याची त्यांनी कबुली दिली याचेही मी त्यांचा आभार मानतो कारण की आपण बस स्टँड त्यावेळेस दागडूजी होत होती आपण स्वतंत्र बसस्टँडचं नियोजन केला आणि वेगळ्या पद्धतीने गाळ्यांचं आपण त्या ठिकाणी नियोजन करणार होतो पण दुर्दैवाने त्या ठिकाणी ताई निवडून आल्या नाही आणि ते काम प्रलंबित राहिलं त्यांनी जे पाण्याचं त्या ठिकाणी गावगावा केला की पाण्यामुळं त्या ठिकाणी प्रश्न सुटला एकशे पंचवीस कोटी खर्च होऊनही आज त्या ठिकाणी एकसष्टच दिवस पाणी ह्या वर्षभरात आलेलं आहे अजून दहा बारा दिवस पुढच्या दोन महिन्यातील म्हणजे बहात्तर दिवस तीनशे पासष्ट दिवस घेऊन आणि त्याचा जर खर्च बघितला तर दिवसाचा एक लाख रुपये नगरपालिकेचा खर्च आहे या भ्रष्टाचारावर देखील काकांनी लक्ष घालावं आणि चार वर्ष ज्या आमदारांच्या ताब्यात ही नगरपालिका होती त्यांनी त्यांना ते प्रश्न करावं आणि स्वतःच आत्मचिंतन करावं ही माझी मागणी राहील आम्ही ते उमेदवार आमचे निश्चित झालेले आहे परंतु अनेक विरोधी पार्टीचे उमेदवार संपर्कात आले त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं त्यांनी त्या ते ठिकाणी संपर्क वाढवलेला आहे प्रवाहाबरोबर शक्यतो उमेदवार जातात आणि अनेकांना हा अचानक लादलेला बाहेरील शक्तीच्या आग्रहस्त लादलेला उमेदवार हा मान्य नाही तो उमेदवार सहसा कोणाला सक्रिय नाही फोनवर अवेलेबल नाही त्याच्यामुळं अनेकांची भावना दुखावल्या गेलेल्या आहे अनेकांनी तुम्हाला दिसेल की जे नगरसेवक होते ते सुद्धा पुन्हा निवडणूक लढवण्यामध्ये इच्छुक नाही आणि येत्या काही तीन दिवसात उमेदवारी अर्ज भरले जाणार आहे त्याच्यातच दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल त्याच्यामुळं फार लांब नाही त्याच्यामुळे ती सगळी आमच्याकडे मागणी होती आहे तर आम्ही साधक बाधक त्याचा विचार करून आम्ही योग्य तो निर्णय घेऊन तिथं सक्षम उमेदवार आम्ही देणार आहोत मी सांगितल्याप्रमाणे की इलेक्टिव्ह मेरिटवर आम्ही त्या ठिकाणी निवडणुका देणार आहोत अनेकदा नाराजी ही दाखवली जाते असं नाही कधी ती मतपेटीतून नाही दिसती त्याच्यामुळं सुप्त पद्धतीची जी, जी काय लादल्याचा इफेक्ट त्या ठिकाणी आलेला आहे जे इच्छुक चार उमेदवार होते त्यांना देखील न विचारात घेता त्या ठिकाणी बिचारे अनेक दिवसाचे फिरले ते पळाले व्हॉट्सअप स्टेटस टाकले फ्लेक्स लावले परंतु अचानक त्यांना घरचा रस्ता दाखवल्यामुळं त्यांच्यामध्येही खतखत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे थांबवण्याकरता एक युवा त्या ठिकाणी पुढं जात असलेलं काहींच्या खूपच असल्यामुळं ते आहे म्हणून मला ते मी काळे संबोधित इच्छुत इच्छुत नाही त्या उमेदवाराला काळेघाटाचा उमेदवार नाही येतो नाही अजिबात नाही कुठल्याही पद्धतीचा तसा संवाद केला नाही प्रभागातली फक्त त्यांनी उमेदवारी त्या ठिकाणी मागितली होती आणि प्रभागात त्यांना त्यांच्या सौभाग्यवती सुहासिनीताई द्यायच्या होत्या त्यासाठी आम्ही आग्रही होतो की त्यांचा अनुभव निश्चितपणाने सभागृहामध्ये उपयोग येईल परंतु त्यांच्या चिरंजीव देऊ शकल्या असते ते त्यांच्या सुनबाई पण होत्या परंतु या ठिकाणी आ... आता आपण शून्य आहात ह त्यांनी उमेदवारी करण्याचं ठरवलं याचा अर्थ तुम्ही समजून घ्या वर्षाचा राजकीय अनुभव आहे त्याच्यामुळे त्यांनी कदाचित रात्रीपर्यंत आम्ही जनार्दन कदमशी बोललेलो होतो त्याच्यावर कुठलेही अशी परिस्थिती नव्हती तर त्यांनी सकाळी निरोप दिला की जावं लागतं आहे आणि मला वरिष्ठ पातळीवर दुसरेही पद त्या ठिकाणी दिले तर ते घ्यायचे असतील तर ही उमेदवारी मला करावी लागती आहे म्हणजे त्यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी मी भविष्यात वाटलंच तर ती गोष्ट सांगाल वैयक्तिक वरती उमेद काही विशिष्ट पद मिळतं आहे म्हणून काय आहे ना ही उमेदवारी करावी लागते असं त्यांनी सांगितलं काकांचा जो आरोप हास्यास्पद आहे जर त्यांनी असं म्हटलं असेल की काळे परिवार कार्यकर्त्यांना मोठा करणारा आहे ह्या तालुक्याला सर्वश्रुत आहे की स्वर्गीय कोल्हे साहेबांनी आदरणीय काकासाहेब कोयटेच्या सौभाग्यवधी त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून निवडून देण्याकरता कोल्हे साहेबांनी पुढाकार घेतला होता ज्या ज्या वेळेस ते नगरसेवक नगर नगरसेवक झाले नगर त्या त्यावेळेस कोल्हे पार्टीकडूनच झालेले आहे दोन हजार एक ला उमेदवारी दिली नाही ते कदाचित दिल्लीचे ज्योतिष नसतील ते प्रवऱ्याचे ज्योतिष असतील असं माझा समज आहे आणि आम्ही पोपटावर आणि त्याच्यावर भरोसा ठेवून आम्ही राजकारण करत नाही आम्ही विकासाचं राजकारण करतो या गोदावरी तीरावर या कोपरगावचा स्वाभिमान गाण ठेवणाऱ्यांपैकी आम्ही नाही प्रवऱ्या तरी तर तटी जर काही निर्णय होऊन या आमच्या इथं लादण्याचा प्रयत्न होत असेल तर त्याचा कदापि आम्ही सहन करणार नाही आणि हा हल्ला आणि हे पार्सल आम्ही तेवढ्याच ताकदीने परतावून लावल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी या निमित्ताने सांगतो त्यांच्या आक्रमणाला आम्ही छातीचा कोट करून तोंड देणाऱ्याला आम्ही पाठिंबा देणारे आहोत त्याच्यामुळं कोपरगावचा हित हितासाठी आम्ही पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी उतरणार आहो आणि कोपरगावचं नेतृत्व इतरत्र इतर जिल्ह्यामध्ये सक्षम होताना दिसत आहे म्हणून काहींना खुपतंय त्याकरता ही सगळी उठाठेव चालू आहे आणि इतर तालुक्यातले जे काही शक्ती काम करत आहे त्यांनाही मी म्हणजे सांगू इच्छितो की निवडणुकीची तारीख काही दूर नाही तुम्हाला ही कोपरगावची जाणता धडा शिकवल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही तुन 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 नाही नाराज आमच्याकडे एकही नाही कुठलेही प्रवेश आमच्याकडून त्या ठिकाणी आमच्या पार्टीतून कुठं झालेले नाही ते वातावरण निर्माण करण्यासाठी त्या ठिकाणी उपाशीपोटीसुद्धा पैलवान ढेकर देत असतो जोरबाई ठका काढत असतो त्याच्यामुळे आता ऐन निवडणुकीच्या तोंडी तीन दिवस राहिलेला असताना उमेदवार नाही ही अशी केविलवाणी परिस्थिती आहे शेवटी रणांगणात तुम्ही जाता तेव्हा महिने माईने महिने तुम्ही तयारी करता आमचे उमेदवार गेल्या नऊ वर्षापासनं त्या ठिकाणी गाठी बेठी घेता आमच्याकडे एक नाही आमच्याकडं ती दोन नाही तीन नाही चार चार निवडून येणारे क्षमता ठेवणारे उमेदवार आमच्याकडं होते म्हणजे एकाच एक उमेदवार आमच्याकडे होते परंतु त्यांच्या सुखात दुखा त्यांच्या लग्न धव्य कार्य कार्य त्यांच्या आडी अडचणी हॉस्पिटलसाठी भेटणारे रात्री बेरात्री फोन येणारा पूर आला तर म्हणजे अर्ध्या गुडघ्यापर्यंत पाण्यात जाऊन त्या ठिकाणी आम्ही हे केलेलं आहे आणि म्हणून हे आका आणि काका या दोघांचाही बंदोबस्त हे कोपरगावकर केल्याशिवाय राहणार नाही एवढंच या निमित्ताने सांगतो हे कळायला पन्नास वर्ष लागले याचीच मला खंत आहे हा आणि निवाराचा किती विकास झाला आहे हे काही मी वेगळं सांगू इच्छित नाही अजूनही अनेकांचे उतारे त्याच्यावर बोजे आहे वेगवेगळे बोजे आहे आता त्या गोष्टींमध्ये मी जाऊ इच्छित नाही आणि ह पुढचा रस्ता कसा आहे हे काही वेगळं सांगण्याची मला आवश्यकता नाही हे फक्त त्यांच्या आकांच्या आदेशावरून काका निवडणुकीत उतरलेलं आहे एवढंच मी या निमित्ताने तुम्हाला सांगतो बऱ्याच हेडिंग तुम्हाला मिळालेले आता तुम्ही कुठली तरी एक छापा द्यात <laughs>